मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगलं आहे की ठिबक सिंचन करायचं आहे तर फिल्टर लावणं बंधन आहे, पण नुसतं फिल्टर लावून देव पावला असं होत नाही. ते फिल्टर टाईम टू टाईम साफसुद्धा केलं पाहिजे. तर आता इथे मी एका शेतात आलो होतो आणि इथे मला हे फिल्टर दिसलं, तर म्हटलं चला आपण उघडून बघू. यांची मोटर आता बंद आहे. तर सर्वात आधी तर बघा, हे जे मॉडेल आहे ना, हे कधी कोणा शेतकऱ्याने वापरू नये, कारण हे थ्रेड नंतर उघडत नाही. आणि हे बघा, इथे काय दिसतंय तर भरपूर घाण आहे. याचा अर्थ काय की शेतकऱ्याने हे फिल्टर उघडलेलं नाही. आणि आता आपण याला उघडून बघू. अरे हे काय, यातली जाडीच गायब आहे. इथे जाडी असते आणि त्याच्यामुळे पाणी फिल्टर होतं. तर भरपूर सारे शेतकरी अशी चुकी करतात की जाडी वारंवार चोकअप होते, त्याच्यामुळे त्यांना ते साफ करावी लागते, म्हणून ते लोक ही जाडीच काढून ठेवून देत असतात आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे. असं जर कोणी शेतकरी करत असेल तर जी हजारो लाखो रुपयाची ठिबक त्याने लावली होती ती पूर्ण वाया जाते. तर असं कृपया कोणी करू नका, जाडी काढून फिल्टरचा उपयोग करू नका.